नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. कुत्र्याने सांगितल्या मनुष्याबद्दल चार चांगल्या गोष्टी. माणूस माणसावरच का जळत असतो? माणूस माणसालाच का मारत असतो? आणि असा कोणता मनुष्य आहे ज्याला कुत्र्याचा जन्म मिळतो? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमार्फत तुम्हाला मिळणार आहेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, माणूस माणसाला का मारतो? या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित समजण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगते. मित्रांनो, एका शहरामध्ये एक राजा राहत होता. एके दिवशी तो राजा त्याच्या नगरात फिरण्यासाठी निघाला. फिरता फिरता एक कुत्रा त्या राजाला चावला. हे पाहून राजाला खूपच राग आला. राजा ताबडतोब त्याच्या महालात आला आणि राजवैद्याकडून त्याचा उपचार करून घेतला. परंतु राजाला त्या दिवसापासून कुत्रा जातीचा तिरस्कार वाटू लागला. राजा विचार करू लागला, मी तर त्या कुत्र्याचं काहीच वाईट केलं नव्हतं आणि तरीही तो मला चावला. ही कुत्रा जात मनुष्यांसाठी ठीक नाही. त्याने त्याच्या मंत्र्याला सांगून नगरातील सर्व कुत्र्यांना मारण्याचा आदेश दिला. मंत्र्याला राजाची ही गोष्ट योग्य वाटली नाही. मंत्री विचार करू लागला, अपराध तर एका कुत्र्याने केला आहे, मग बाकीच्यांना शिक्षा का द्यावी? आणि जर असं असेल तर मग राजामध्ये आणि कुत्र्यांमध्ये काहीच फरक नाही. परंतु मंत्री राजाच्या आज्ञेच्या विरोधात सुद्धा जाऊ शकत नव्हता. मंत्र्याने खूप विचार केला आणि त्यानंतर तो राजाला म्हणाला, महाराज, आपण असं काहीतरी काम करायला हवं की ज्यामुळे कुत्रे पण मरतील आणि आपल्याला दोषही लागणार नाही. राजाने विचारलं, असं कोणतं काम आहे? तेव्हा मंत्री म्हणाला, महाराज, एक काचांचा महल बनवा. त्या महालामध्ये रोज एका कुत्र्याला पकडून सोडून द्यावे. तो कुत्रा स्वतःचीच प्रतिमा पाहून भुंकू भुंकून मरून जाईल आणि यामुळे असं होईल की कुत्राही मरून जाईल आणि त्याचा पाप आपल्याला लागणार नाही. राजाला मंत्र्याची ही गोष्ट खूपच आवडली. राजाने एका मोठ्या रूममध्ये खूप सारे आरसे लावले आणि त्या रूममध्ये कुत्र्याच्या खाण्याच्या सर्व गोष्टी ठेवण्यात आल्या. आता रोजच्या रोज एका कुत्र्याला पकडून राजा त्या रूममध्ये सोडत असे. कुत्रा पूर्ण रात्र स्वतःचं प्रतिबिंब पाहून त्याच्यावर भुंकत असे. कधी तो त्याला चावण्यासाठी धावायचा आणि असं केल्यामुळे तो जोरात आरशाला आदळायचा आणि अशा प्रकारे भुंकू भुंकून टक्कर मारून तो सकाळपर्यंत मरून जायचा. सकाळी राजाचे नोकर त्या कुत्र्याला बाहेर फेकून द्यायचे आणि अशा प्रकारे राजाने खूप साऱ्या कुत्र्यांना मारून टाकले. एके दिवशी त्या नगरामध्ये एक महात्मा आले.
महात्मांच्या सोबत एक कुत्रा होता. कुत्र्याला पाहून राजाच्या सैनिकांनी त्या कुत्र्याला पकडलं. महात्माने विचारलं, हे सैनिक, तुम्ही हा कुत्रा घेऊन कुठे चालला आहात? हा कुत्रा माझा पालतू कुत्रा आहे. राजाच्या सैनिकांनी सांगितलं, तुला माहीत नाही का, आमचे राजासाहेब कुत्र्यांना पकडून एका काचांच्या रूममध्ये त्याला सोडून देतात. सकाळपर्यंत तो कुत्रा स्वतःवरच भुंकून त्याचा जीव गमावतो. राजा हे सर्व त्यासाठी करतात कारण राजाला एक कुत्रा चावला होता आणि असं केल्यामुळे राजासाहेब यांना स्वतःला कुत्र्याला मारण्याची काहीच गरज लागत नाही. कुत्रा स्वतःहूनच मरून जातो. त्या काचांच्या महलाचं सर्व रहस्य महात्माजींना समजलं. त्यांनी सैनिकांजवळ एक दिवसाची मुदत मागितली. ते म्हणाले, राजाची आज्ञा आहे, त्यामुळे मी मनाई तर करू शकत नाही, परंतु तुम्ही माझ्या कुत्र्याला उद्या घेऊन जा. सैनिक ठीक आहे असं म्हणाले आणि ते निघून गेले. इकडे महात्माजींनी काय केलं, त्यांच्या कुत्र्याला खूप शिकवलं. तो कुत्रा आधीच समजूतदार होता, परंतु महात्माजींनी त्याला आणखी समजावले आणि त्याच्या डोक्यावर एक टिळा लावला. महात्माजींनी त्या कुत्र्याला सांगितलं, हे श्वान, जेव्हा तुला डोक्यावर टिळा लावलेला कुत्रा दिसेल, मग ते कितीही असू देत, तू त्यांच्यावर भुंकू नकोस, त्यांना चावण्यासाठी धावू नकोस. ते सर्व तुझे भाऊच आहेत, त्यांच्यावर चुकूनही हल्ला करू नकोस. प्रिय मित्रांनो, महात्माजींनी पुढच्या दिवशी सर्व शिकवून समजावून कुत्र्याला डोक्यावर टिळा लावून राजाकडे पाठवले. शिपायांनी त्या कुत्र्याला आरशांच्या रूममध्ये सोडलं. रूममध्ये पोहोचल्यावर त्या कुत्र्याने पाहिलं की चारी बाजूला टिळा लावलेले कुत्रे आहेत. त्या सर्व कुत्र्यांना पाहून महात्माजींच्या कुत्र्याला समजलं की हे सर्व माझेच भाऊ बहीण आहेत आणि यांच्यासोबत मैत्रीपूर्वक वागायला पाहिजे, त्यांच्यावर भुंकायला नाही पाहिजे. त्या सर्वांना पाहून कुत्र्याने त्याची शेपटी हलवली. तेव्हा त्या सर्वांनी शेपटी हलवायला सुरुवात केली. राजाने खाण्यापिण्याच्या ज्या काही गोष्टी त्या रूममध्ये ठेवल्या होत्या त्या सर्व गोष्टी कुत्रा न भुंकता खाऊ लागला. त्याची पूर्ण रात्र खूपच आनंदात व्यतीत झाली. सकाळी जेव्हा शिपायांनी दरवाजा उघडला तेव्हा महात्माजींचा कुत्रा रूममधून शेपटी हलवत बाहेर आला. त्या कुत्र्याला पाहून सर्वजण हैराण झाले की शेवटी हा कुत्रा वाचला तरी कसा. तेव्हा राजाने महात्माजींना विचारलं, तुमचा कुत्रा जिवंत कसा राहिला? तेव्हा महात्माजींनी सांगितलं, हे बघा राजन, ज्यांना धर्माचे ज्ञान नसतं, जे ईश्वरासोबत जोडलेले नसतात, ज्यांचा कोणीही गुरु नसतो, त्यांच्यामध्ये आपुलकी कमीच असते, त्यांच्यामध्ये माणुसकी नसते, ते ईर्ष्या, क्रोध, लालच आणि वासनांनी भरलेले असतात. आणि हेच हाल सध्या मनुष्याचे आहेत. ज्या मनुष्यांना गुरुरूपी मार्गदर्शक मिळतो असे मनुष्य संकटातून खूप सहजरित्या बाहेर निघतात.
आणि जे गुरु, धर्म आणि ईश्वरापासून वंचित राहतात ते मनुष्य या कुत्र्यांप्रमाणेच कारण नसताना मरतात. महात्मा म्हणाले, आता मी तुम्हाला कुत्र्यांची आणखी एक कथा सांगतो, ज्यामुळे तुम्हाला समजेल की माणूस माणसाला का मारतो, लोक एकमेकांवर का जळतात आणि असे कोणते मनुष्य आहेत जे कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म घेतात. त्याचबरोबर मानवजात ही मिळून मिसळून का राहत नाही हे सुद्धा तुम्हाला समजेल. प्रिय मित्रांनो, तुम्ही नेहमी पाहिले असेल की कुत्रे नेहमीच त्यांच्यातच भांडण करत असतात. मग त्यांच्यामध्ये अशी कोणती शत्रुता आहे की ज्यामुळे ते सतत भांडण करत असतात? जर गावातील दुसऱ्या भागातील कुत्रा एका वेगळ्या भागात गेला तर मग त्या भागातील कुत्रे त्याच्यावर हल्ला करतात, त्याला मारण्यासाठी, चावण्यासाठी त्याच्यावर धावून जातात. खरं तर असायला असं हवं होतं की जर दुसऱ्या भागातील कुत्रा एखाद्या वेगळ्या भागात गेला तर मग त्या भागातील कुत्रे त्याला अतिथी समजून त्याचा मान सन्मान करतील, परंतु याउलट ते त्यालाच मारण्यासाठी धावतात. असं म्हणतात की कुत्र्यांमध्ये अतिथी सन्मान, आपुलकी या गोष्टी नसतात. नेहमी लक्षात ठेवा, ज्या समाजात एकता नसते, आपापसात समजूतदारपणा नसेल, एक दुसऱ्यांच्या प्रती ईर्षेचा भाव असेल, अशा समाजाचा कधीच उद्धार होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे जंगलामध्ये उभा असलेला एकटा वृक्ष जोरात वादळ आल्यावर खाली पडतो आणि समूहामध्ये उभे असले वृक्ष मोठ्या मोठ्या वादळांना सुद्धा झेलतात, त्याचप्रमाणे समूहामध्ये राहूनच माणूस प्रगती करू शकतो. तर पुढे समजून घेऊया या कथेच्या मार्फत. एका नगरामध्ये एक सिम्बा नावाचा कुत्रा राहत होता. एकदा त्या नगरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला. पाण्याच्या अन्नजळाच्या अभावामुळे मनुष्यासोबतच इतर प्राणी पक्षी सुद्धा मरू लागले. सिम्बा नावाचा कुत्रा सुद्धा त्या दुष्काळाला सहन करू शकला नाही. भुकेने तहानेने व्याकुळ होऊन तो सुद्धा एका दुसऱ्या प्रदेशात निघून गेला. तिकडे गेल्यावर त्याला एक असा घर मिळाला ज्याचा मालक खूपच श्रीमंत होता, परंतु त्याची पत्नी खूपच बेजबाबदार होती. कुत्रा तिथे राहून त्याच्या पसंतीचे चांगले चांगले पकवान खात होता. परंतु एक अडचण ही होती, जेव्हा पण तो भोजन करून शेजारच्या गल्लीमध्ये जायचा तेव्हा त्या गल्लीमधील कुत्रे ईर्षेच्या भावनाने त्या कुत्र्यावर हल्ला करायचे आणि त्याला चावण्यासाठी धावायचे. काही दिवसातच सिम्बा नावाचा कुत्रा खूपच जखमी झाला होता. हे सर्व पाहून सिम्बाने विचार केला, जीवन तेच श्रेष्ठ आहे ज्यामध्ये आपल्या किंवा दुसऱ्याच्या जीवाची हानी होत नाही. मला असं वाटत आहे की इथे आणखी राहणं योग्य नाही, कारण ज्या ठिकाणी आपलीच माणसं आपल्यालाच मारत असतात अशा ठिकाणी सुखाची अपेक्षा आपण कशी करू शकतो. कुत्रा विचार करू लागला, यापेक्षा तर माझा नगरच चांगला होता. तिथे मला जरी एक तुकडा मिळत असला तरी तिथे मी आरामात होतो. असं म्हणतात.
आपल्याच माणसांकडून मिळालेली जखम शत्रूपेक्षाही जास्त त्रास देत असते. जेव्हा एखादा आपलाच माणूस त्रास देतो तेव्हा खूप जास्त दुःख होतो. मित्रांनो, हाच विचार करून सिम्बा नावाचा कुत्रा त्याच्या नगरामध्ये परत आला. तो विचार करू लागला की इकडे दुष्काळ तर आहे, परंतु कोणीही आपल्याच जातीतील माणसांना चावण्यासाठी धावत नाही. सिम्बाच्या मित्रांनी त्याला विचारलं, हे सिम्बा, तू तर आता परदेशात गेला होतास, तिकडची भाकरी खाऊन आला आहेस. आता आम्हाला सांग की तिकडच्या लोकांचा व्यवहार तुझ्यासोबत कसा होता? ते भोजनामध्ये काय काय खात असतात? आपल्या जातीतील कुत्र्यांनी तुझी देखभाल केली की नाही? सिम्बा म्हणाला, अरे तुम्हाला काय सांगू, जिथून मी आलो आहे तेथील महिला खूपच बेजबाबदार आहेत. नेहमी घराचे दरवाजे उघडेच ठेवतात. कोणालाही भोजन करण्याची संधी मिळते. मी सुद्धा घरात घुसून घुसून वेगवेगळ्या पकवानांचा आस्वाद घेतला आहे. सगळं काही तर व्यवस्थित होतं, परंतु एक गोष्ट मला काही पटली नाही. तिकडे आपल्याच जातीतील लोक एकमेकांचे खूप मोठे विरोधी आहेत. ना स्वतः खात ना दुसऱ्यांना खाऊ देत. पाहुण्यांसोबत खूपच वाईट वर्तणूक करतात. जर अशीच परिस्थिती राहिली तर आपल्या जातीतील लोक उपाशीपोटीच मरून जातील. हे कधीच प्रगती करणार नाहीत. मित्रांनो, सिम्बाचं बोलणं ऐकून एक म्हातारा कुत्रा म्हणू लागला, यामध्ये आपल्या कुत्र्यांचा काहीच दोष नाही. जर मनुष्याने स्वतःला सुधारलं तर आपली कुत्र्यांची जात आपोआपच सुधरेल. सिम्बा म्हणाला, काका, मनुष्य आणि आपला काय संबंध आहे? मनुष्य तर खूपच चांगले असतात. या मनुष्यांमुळेच आपल्याला दोन वेळचं अन्न खायला मिळतं. मग यामध्ये मनुष्याचा काय दोष आहे? म्हातारा कुत्रा म्हणाला, बेटा, आपण सर्व मनुष्य योनीनंतरच या कुत्र्याच्या योनीमध्ये आलो आहोत. जे लोक मनुष्य असताना मनुष्याचे कोणतेच कर्म करत नाहीत, धर्मानुसार नियमांचे पालन करत नाहीत, देव अशा लोकांना कुत्र्याच्या किंवा कीटकांच्या योनीमध्ये पाठवतो. जे लोक मानव योनीमध्ये जन्म घेऊन पशूंसारखे जीवन व्यतीत करतात, लोभात आणि स्वार्थात नेहमी डुबलेले असतात, ईर्ष्येने दुसऱ्याच्या आनंदाने ते जळत असतात, वेळोवेळी सारखे भांडण करत असतात, चांगल्या परिवारामध्ये कलह निर्माण करतात, कुठल्याही गरजवंताची मदत करत नाहीत, आपल्या समाजासोबत नेहमी वैर ठेवत असतात, देशात राहून देशद्रोहाचे काम करत असतात, माणसा माणसांमध्ये भेदभाव निर्माण करतात, प्रेमाने वागत नाहीत, अतिथीची सेवा करत नाहीत, दुसऱ्याचा अधिकार हिसकावून घेतात, कोणत्याही गोष्टीला वाटून घेत नाहीत, ना स्वतः नीट खातात ना दुसऱ्यांना खाऊ देत. अशा लक्षणांची लोक त्यांच्या पापानुसार कुत्र्याच्या आणि मांजरीच्या योनीमध्ये जन्म घेतात.
आणि त्यांच्या पूर्वकर्मानुसारच विधाता त्यांची प्रवृत्ती ईर्षावाली बनवतो. आणि म्हणूनच आपण एक दुसऱ्यांची ईर्षा करतो. आपण एक दुसऱ्यांना सुखी पाहू शकत नाही आणि म्हणूनच आपण आपल्याच अतिथींना मारण्यासाठी धावत असतो, त्यांना चावत असतो, कारण त्याने सुद्धा त्याच्या पूर्वजन्मामध्ये दुसऱ्यांसोबत जसं तो वागला होता तसेच त्याला कुत्र्याच्या योनीमध्ये भोगावं लागतं. सिम्बा म्हणाला, काका, परंतु असे खूप कुत्रे आहेत जे सरळ स्वभावाचे असतात. ते कोणासोबतही भांडण करत नाहीत किंवा कोणाला चावतही नाहीत. मग याचं काय रहस्य आहे? म्हातारा कुत्रा म्हणाला, पुत्रा, असे कुत्रे ते असतात जे त्यांच्या पूर्वजन्मामध्ये चुकून अपराध घडल्यामुळे कुत्र्याच्या योनीमध्ये येतात. ते मनुष्य योनीमध्ये तर व्यवस्थित होते, परंतु त्यांच्याकडून चुकून असा कोणता तरी अपराध घडलेला होता ज्यामुळे त्यांना कुत्र्याचा जन्म मिळाला. ज्यांनी धर्माचे काम तर केले, परंतु फक्त दुसऱ्यांच्या दृष्टीत सन्मान मिळवण्यासाठी आणि स्वतःचा स्वार्थ सिद्ध करण्यासाठी त्यांनी स्वतः गोड गोड बोलून दुसऱ्यांच्या नजरेत नेहमी चांगले बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या मागे ते त्यांच्या विरोधातच कटकारस्थान करत असतात. अशा लोकांना सुद्धा कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म घ्यायला लागतो. सिम्बा म्हणाला, काका, मला तुमचं म्हणणं अगदी व्यवस्थित समजलं आहे, परंतु ते कुत्रे जे मोठ्या लोकांच्या घरात राहून त्या परिवाराचा एक सदस्य बनतात, त्यांचे लाडप्रेम ते मिळवतात, त्यांनी असं कोणतं चांगलं काम केलं होतं? तेव्हा तो म्हातारा कुत्रा म्हणाला, पुत्र, ज्यांनी अतिथी सत्कार खूप चांगल्या प्रकारे केला होता, लोकांची मदत सुद्धा केली होती, कोणालाही काहीच त्रास दिला नाही, परंतु देवाचा नामस्मरण कधीच केला नाही. ज्यांनी फक्त ह्या चार कामांमध्येच त्यांचा जीवन व्यतीत केले, खाणे, झोपणे, मूल जन्माला घालणे आणि स्वतःची रक्षा करणे. देवाने विचार केला की हे चार कर्म तर पशु सुद्धा करतो, मग तुला फक्त हे चारच काम करायचे आहेत, तर मग तू पशुच हो. आणि म्हणूनच त्यांना कुत्रा बनवून श्रीमंतांच्या घरी पाठवले. प्रिय मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.